पलूस तालुक्यातील पलूस नगरपालिका व चौतीस गावात पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेत नव्याण्णव टक्के उद्दिष्ट पूर्ण झाले. यावेळी पालकांनी आपल्या पाल्यांना सकाळीच पोलिओ केंद्रावर जाऊन डोस दिले. आशा सेविकांचा अनेक मागण्यांसाठी बेमुदत संप सुरू होता. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी गेली दोन दिवस पोलिओ डोससाठी पात्र लाभार्थींच्या घरी जाऊन पल्स पोलिओ स्लिप वाटप केले होते. त्यामुळे पालकांनी पाल्यांना डोस दिला. पलूस तालुका आरोग्य विभागाच्या अंतर्गत परिसरात पल्स पोलिओ बूथ सुरू केले होते. अंगणवाडी, बस स्थानक, ग्रामपंचायत कार्यालय यासह अनेक ठिकाणी बूथ होते. पात्र लाभार्थी बाहेरगावी तसेच ऊस तोडणी कामगार यांची मुले डोसपासून वंचित राहू नयेत यासाठी घरोघरी जाऊन राहिलेल्या मुलांना पल्स पोलिओ डोस देण्यात येणार आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.